जो दुनिया से डरता है दुनिया उसे डराती है, लेकिन जो दुनिया को डराने निकलता है दुनिया उसे डरती है. मित्रांनो, राजकारणात किंवा कोणत्याही गोष्टीमध्ये डराडरीचा सगळा खेळ असतो. कोण कुणाला भीते याच्यावरती चितपट होण्याचा खेळ असतो. आणि कालची बातमी म्हणजे अतिशय वेगळ्या पद्धतीची होती. ज्यांना पाहून बिहार उत्तर प्रदेश भीतो, बिहार उत्तर प्रदेशातील लोक थरथर मुंबईमध्ये कापतात, त्या राज ठाकरे यांच्या घातपाताचा विषय काल समोर आला. मित्रांनो, माजी एन्काउंटर स्पेशलिस्ट प्रदीप शर्मा यांची एका न्यूज वाहिनीनं मुलाखत घेतली. त्या मुलाखतीमध्ये प्रदीप शर्मा यांनी वेगवेगळे खुलासे केले. वेगवेगळ्या आपल्या आयुष्यातील एन्काउंटर विषयी, मुंबईतील अंडरवर्ल्ड विषयी अनेक गोष्टी, अनेक पत्ते उघड केले. मुळात प्रदीप शर्मा यांनी निवृत्ती घेतल्यानंतर राजकारणामध्ये येण्याचा निर्णय घेतला. अनेक सामाजिक कार्य करत करत ते येणाऱ्या काळात राजकारणात, सक्रिय राजकारणात सुद्धा येऊ शकतात. परंतु प्रदीप शर्मा यांची कालची मुलाखत ही एका दृष्टीने वेगळी होती. महाराष्ट्रामधील गुन्हेगारी विश्व आणि त्या गुन्हेगारी विश्वांचा राजकीय नेत्यावरती असलेला वारदस्त म्हणा किंवा काही राजकीय नेत्यांचे वरती असलेली रडार यंत्रणा, त्याच्यातील एक दोन मुद्दे अत्यंत महत्वाचे होते आणि त्याच्यातील एक अत्यंतच महत्वाचा होता तो म्हणजे राज ठाकरे यांच्या खुनाचा प्रयत्न. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांना न ओळखणारा माणूस सध्या तरी देशात नाहीये. प्रचंड फॅन फॉलोइंग असलेला आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीनंतर स्वतःचा पक्ष काढून निवडणुका लढवण्याचं धाडस आणि वीस वर्ष पक्ष टिकवण्याचा पराक्रम असलेला नेता म्हणजेच राज ठाकरे. त्याच राज ठाकरे यांच्या हत्येची सुपारी कोण देऊ शकतं, ज्याला मुंबई किंवा मुंबईतला अंडरवर्ल्ड सुद्धा थार थार कापतं, एक वेळ कापत होतं, अशा राज ठाकरे यांच्या घातपाताचं कोण धाडस करू शकतं, त्याची धमक आहे का? जर ही गोष्ट राज ठाकरेंना कळाली तर आपलं आयुष्य, आपलं कुटुंब, आपल्या घरातील कोणतरी जिवंत राहील का? ह्या गोष्टीची जाणीव त्या माणसाला नसेल का? ह्या गोष्टी विचारात घेतल्या असता असं लक्षात येतो की प्रदीप शर्मा हे जे म्हणाले की राज ठाकरे कोकण दौऱ्यावरती जाणार होते, परंतु आम्हाला काही कॉल रेकॉर्डिंग अशा सापडले त्यावेळेस आम्ही कॉल टॅप करत असताना की त्या कॉल टॅपिंग मधून आम्हाला असं जाणवलं की त्यांच्या जीविताला हा प्रचंड मोठा धोका आहे. आणि मग आम्ही आमचे एस पी कमिशनर यांना आम्ही फोन केला आणि सांगितलं की अशा अशा पद्धतीनं त्यांना धोका आहे. त्यानंतर त्यांच्या वरिष्ठ मीरा बोरवणकर मॅडम यांनी वरच्या सी पीनं कळवलं आणि त्यांनी राजसाहेबांना सांगितलं आणि हा दौरा अवॉइड करण्यास सांगितलं, अशा पद्धतीनं प्रदीप शर्माने सांगितलेलं आहे.
मुळात त्यावेळेस राज ठाकरे कोकण दौऱ्यावर गेले होते का? तर गेले होते, निम्म्यापर्यंत गेले होते, चिपळूणच्या आसपास कुठेतरी गेले होते. मग राज ठाकरे त्यावेळेस शिवसेनेमध्ये होते. दोन हजार पाचच्या आसपासचा हा काळ आहे. त्यावेळेस त्यांच्यासोबत संदीप देशपांडे आणि त्यांचे राज ठाकरेंचे समर्थक त्यावेळेस त्यांच्या दौऱ्यामध्ये सोबत होते आणि तिथून अचानकच राज ठाकरे यांनी कोकण दौरा आटोक्यात घेतला आणि माघारी मुंबईला वळाले. ते वळाल्यानंतर त्याचा अर्थ काय, तर राज ठाकरे यांना ह्या गोष्टींची कुणकुण लागली होती का, असा सुद्धा संशय आहे. मध्यंतरी एका शिंदे गटातील नेत्यानं असं सांगितलं की दोन हजार पाच साली शिवसेनेतील काही नेत्यांनी राज ठाकरे यांना घातपात करण्याचा प्रयत्न किंवा प्लॅन आखला होता. सुदैवानं राज ठाकरे यांना कुणकुण लागली आणि राज यांनी कोकण दौरा निम्म्यातच माघारी सोडला. मुळामध्ये राज ठाकरे हे महाराष्ट्रातील रॉबिनहुड आहेत. त्यांच्या विरोधामध्ये जाणं म्हणजे भल्या भल्यांना त्या ठिकाणी गारद करणारे नेतृत्व आहे. अतिशय कमी वयामध्ये महाराष्ट्रात करिश्मा निर्माण राजांनी केला होता. तो करिश्मा काही नेत्यांच्या डोळ्यात खुपत होता का, असा सुद्धा प्रश्न निर्माण होतोय. कारण वयाच्या तिशी पस्तीशी मध्येच महाराष्ट्र ज्यांनी डोक्यावरती घेतला होता ते राज ठाकरे होते. वयाच्या छत्तीसाव्या वर्षी तर त्यांनी स्वतःचा पक्ष काढला. छत्तीसाव्या वर्षी पक्ष काढणं म्हणजे सोपं नाही आणि त्या पक्षाचे आमदार नगरसेवक त्यांनी निवडून आणले. राज ठाकरे यांचा कट कुणी आखला होता? त्यांच्याच पक्षातील लोकांनी आखला होता की इतरांनी आखला होता की काही व्यावसायिक कारणातून आखला होता किंवा राजकीय वलय राजांचं वाढत जातंय ह्यामुळे आखला होता? ह्या गोष्टीवरती उत्तर मात्र त्यांनी दिलं नाही. परंतु त्यांनी असं म्हटलं की काही गोष्टी सांगता येत नाही असं सुद्धा प्रदीप शर्मांनी म्हटलं. मग सांगता येत नाही याचा अर्थ काही प्रस्थापित मंडळी आहेत का, होती का, असं सुद्धा संशय निर्माण होतो. परंतु एक नक्की राज ठाकरे यांच्यावरती अशा पद्धतीनं गोष्टी वारंवार घडल्या असू शकतात, कारण तितकं मोठं वादळी नेतृत्व राज यांचं होतं. त्यांच्यासोबत जुने फोटो पाहिले तर त्यांच्या त्यांना मिशन होती त्यावेळेस सुद्धा त्यांच्यासोबत मोठमोठे बाउन्सर रायफल घेऊन त्यांच्यासोबत होते, त्यांची सिक्युरिटी त्या पद्धतीची होती. याचा अर्थ राज ठाकरे हा संवेदनशील मुद्दा आहे. राज ठाकरे विरोध करत असताना कोणाची भीडभाड राखत नाही. हिंदुत्वाचा मुद्दा असू दे, अमित शहा मोदीवरती टीका असू दे, इतक्या मोठ्या लोकांचा पंगा घ्यायचा म्हणजे प्रचंड मोठी ताकद त्या पाठीमाग असावी लागते. ती ताकद त्यांच्या पाठीमाग आहे. पक्षाचे आमदार खासदार किती निवडून येतात हा गौण विषय आहे त्यांचा, पण त्यांच्या पाठी ताकद आहे. अशी काही माणसं आहेत की ती माणसं त्यांच्यासाठी जीवाचं रान करण्यासाठी तयार आहेत. एकदा एका पत्रकारांनी सांगितलं होतं की राज ठाकरे यांच्या पाठीमाग किमान एक पाच हजार लोक असे आहेत की राज ठाकरे यांच्या केसाला जरी धक्का झाला तरी पुढच्या माणसाचे पाचशे तुकडे करण्याची ताकद त्या माणसामध्ये आहे. अशी लोक आहेत त्यांच्या पाठीमागं आणि ते लोकच खऱ्या अर्थानं राज यांची ताकद आहेत. प्रदीप शर्मा यांचं वाक्य जरी कालचं असलं तरी या घटनेला जवळजवळ वीस वर्ष होऊन गेलेले आहेत. त्या घटनेत किती तथ्य आहे हा सुद्धा संशोधनाचा विषय, परंतु राज यांच्या बाबतीत अशा गोष्टी घडल्या असतील तर त्या गोष्टी कुणी घडवल्या किंवा कशामुळे घडल्या असतील हा सुद्धा संशोधनाचा विषय आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हा.